हो, नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज पाच बैल आणले.
पाच बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली मागची?
खेत्याची, काष्टीची.
खेती आणि काष्टीची खरेदी. सध्या बाजार कसे भरतायत?
चांगले.
बाजार चांगले भरतायत. आणि आपल्या बाजारामध्ये आपल्या दावणीला व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे. तर आपण बाजारामध्ये जोडीची किंमत काय लावली मग?
त्यांचे 95,000.
सांगायला 95,000 रुपये. काही मागणी वगैरे कोणी?
हा, मागू राहिले.
कितीपर्यंत?
72, 73 पर्यंत.
72 किंवा 73ला बाजारामध्ये मागणी केलेली आहे. माडवी नाही बी?
माडवी आहे.
दाताला आहे दोघी?
आता जमू राहिले.
दाताला जमू राहिले मित्रांनो. एक सारखी जोड एकदम. कामाची गॅरंटी वगैरे कशी असणार आहे म्हणजे?
सर्व कामाची बोली.
फुल गॅरंटी एकदम. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत मित्रांनो.
हाकलून पैसे.
हाकलून पैसे. फुल गॅरंटीचे बैल आहेत. एक सारखे, एक रंगी, एक शिंगी बैल आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून छोटू शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो बाजारामध्ये यांचा. आता आपल्याला यांच्या दावणीला उधार जोड्या भेटेल. जोडी पण चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तर तुम्हाला यांचा पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार मी व्हिडिओमध्ये. पाहू शकता आपण जोडी वगैरे. काही मागणी वगैरे कितीला?
हो.
कितीला मागतायत?
ते 72, 73 पर्यंत माग.
72 किंवा 73 हजारला. चॅनलच्या माध्यमातून आले अजून 2-4 हजार रुपये कमी होतील मित्रांनो.
कमी होत.
जोडी पण चांगली आहेत. पाच बैल आणलेले आहेत त्यांनी. जोडी वगैरे चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. हा सिंगल आहे का?
हा, गोरा सुंदर.
हा सिंगल आहे मित्रांनो, खिल्लार आहे. एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर काय किंमत आहे याची सिंगलची? सिंगल आहे मित्रांनो. ही जोडीची किंमत वगैरे सांगितली, त्याची पण व्यवहारामध्ये होऊन जातील. आता हे सिंगल आहे.
हा, दाखया.
हा सहा ती एक नंबर आहे, पाहू शकता. सिंगल आहे मित्रांनो, खिल्लार. दाताला एक नंबर बैल आहे मित्रांनो.
बैल तर बरं दादा, थोडासा असा गोळा.
पहा, चालायला बिलायला फुल एकदम करंट एकदम. पहा, एकदम फुल गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो. सिंगल आहे, दाताला सहा दात आहे. सहा दात आहे का? बरोबर. हे पहा मित्रांनो, करंट पहा तुम्ही. दाताला सहा दाती आहे, फुल करंट एकदम. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. तर काही मागणी वगैरे केली का छोटू बहीण चली?
हा, मागू राहिले.
कितीपर्यंत?
51-52ला मागू राहिले.
51 किंवा 52ला मागू राहिलेला.
चल.
तर आपल्याला कसं द्यायचा मग?
हा, सांगायला 75.
कसा होईल मग द्यायला? 75 आणि द्यायला मग
द्यायला देऊ ना.
व्यवहारामध्ये होऊन जातील कमी जास्त.
65 पर्यंत.
65पर्यंत होणार आहे मित्रांनो. 75,000 रुपये किंमत आहे. एकदम करंट आहे ना फुल. चालायला तर एकदम जबरदस्त असेल मित्रांनो. फुल गॅरंटी एकदम. 75,000 रुपये किंमत आहे सिंगलची. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. मागणी पण झालेली आहे बाजारामध्ये. हे पहा सिंगल कसं आहे, क्वालिटी पहा मित्रांनो बैलाची. एक नंबर आहे, मोठ्या मापाचा एकदम. पाहू शकता आपण या ठिकाणी. फुल करंट एकदम.
चल.
हे पहा, आता पायामध्ये पाहू शकता आपण. फुल करंट एकदम, एक नंबर आहे. ही आपली ना? काय किंमत यांची बा? ही आपली ना? ही आपली. काय किंमत यांची वाली?
पुढे ला दादा.
हे पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर आहे.
त्यांचे 95,000 सांगू.
95,000 रुपये. आणि द्या घ्यायला मग 2, 4, 5 हजार कमी होणार आहेत.
करू ना 2-4 5 हजार 10 हजार.
काही मागणी वगैरे केली कोणी?
हा, मागू राहिले.
कितीपर्यंत?
65ला.
65पर्यंत. आणि दाताला कसे ते?
ते आता करू राहिले दादा.
दाताला करतात का? बरोबर. जोडी पण मस्त मित्रांनो, खिल्लार जाते. एक नंबर आहे जोडी पण. कामाची गॅरंटी वगैरे कशी असणार रेंजवाली?
असं बोला. हा, सर्व कामाची बोली.
गॅरंटी मग फुल गॅरंटी एकदम. संपूर्ण कामाला चालू असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला शेतकरी मित्रांनो तर व्यवहारामध्ये कमी जास्त करून देतील ते अजून आपल्याला. हे पहा जोडी वगैरे फुल करंट एकदम.
काही मागताय कोणी हिला? कितीला?
65 पर्यंत.
65 पर्यंत. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, 65,000ला बाजारामध्ये मागणी आलेली. तर छोटू भाऊ, आपलं नाव नंबर सांगा.
छोटू शेठ फरकांडे.
Mobile number?
9503285312.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा एक सहा दाती, आता पुरा करंट एकदम चालेल तर एकदम जबरदस्त असेल हा. सहा दाती मित्रांनो, एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता आपण. बरोबर, फुल करंट एकदम. हे पहा, दाताला सहा दात आहे, फुल एकदम खावा करतोय बाजारामध्ये. तर खरेदी करा मित्रांनो हा बी. आणि व्हिडिओच्या माध्यमातून छोटू शेठ यांचा नंबर टाकलेला असो, तर या तुम्ही खरेदी करा आणि कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला तरी सांगा.
मग
म्हणता एकशे अजून सांगा म्हणे.
गोरा मग काही बी पण ना तर मालक बटेले आऊत नाही तेले.
हा, तो विषय नाही.
मग हा, 28ला.
सिंगल मागताय का ते? कितीला मागताय ते? 28,000ला.
हा, त्यांना 41 सांगून दिले.
तुम्ही किती सांगितले मग? 41. दादा, कुठले आपण?
45 सांगितले होते पहिले.
मसवेचे आपण. बरोबर. दाताला कसं आहे माझा सिंगलचा?
आता करदात करू राहिला.
दाताला करदात करून राहिला मित्रांनो, शेतकरी घेणार आहे. बरोबर. करा ना व्यवहार करा.
दाखलं लेकरून मार तरी मालक रासो काका. अहो काही दुसरी दावांना बैल नाही आणि शेपुटले रुपया बांधत नाही मी.
मग काय करा? हा अण्णा, काय करा?
हा बस तुम्ही सांगेव मन देव दादा.
नाही, बरोबर आहे तो.
मग आता एवढी इच्छा आहे म्हणे जे तुला देणार का बैल एवढा सांग फक्त.
38 ना. इच्छा होती.
38 ना.
नाही.
मला दे की बैल देणार का तुले?
अरे बुरा
बस.
मी काय
65 ने जोडणं
नाही.
मला दे की बैल देणार का?
जोडलेले बेटा रे.
बस विषय बंद करा तिला.
मला इच्छा पूर्वी घे.
मला दे की बैल दिला ना का तू एवढं सांग.
बर का असं मागरा ना का?
हा, कसं होईते
काय दादा
दादाने सांग ना विषय खतम.
सांग.
आई.
कसं होईते मध्ये?
अरे मावी भेटत नाही उद्या, मावी भेटत नाही, जा दे ना हो.
अरे मनकडे दे की, मनकडे दे की, मनाकडे दे की म्हणतो.
अरे जा दे ना बेटा बुरा रे.
तू सांग ना म्हणे मनाकडे दे की सण.
सांगते ना विषय चला.
अरे काका मावी भेटत नाही ती बी.
म्हणे मन तिथले इच्छा होती तर लोक मागले ना म्हणे तू दे का नको ते काल बाई तू.
हा ठोक ठोक.
अरे दाखला लेकरून भाषा राही म्हणी आणि सर्व आपले
मना मन काका दाखलाय, मना
अरे तू आमना
मी बी तुम्ही अंडरच आहे ना.
काका दाखलाय म्हणतो.
आमना घरी यावा नंतर
मग
मन काका दाखलाय मन बाप मोठा मन बाब्याक सोबत बोलणार का?
आहे ना तो बैले सोड देत नाही, आम्ही येत नाही
हा
मन बाब्याक सोबत बोलणार का काही
धावणार फिरतो.
मग मी का वैकत नाही का काकाले आजकाल ना देखील राहू काय
नाही? दादा बोलला मन बाप बोलला का?
आम्ही बैले सोड देत आमना इकाना आणि तुम्ही धावाना का काय
का रे लाल काका
असं आहे.
देत संबंध चांगला असल्यामुळे येत.
नाडे. हा आणि 10.5 रुपया शेपुटले कोचा नाही असं.
बराबर आहे. ठोक तू
फक्त ते काल नको पाहिजे मग आम्ही वापिस सुद्धा लावून तुला बोला सुद्धा यावा नाही मी.
ज्या दिन टेकी
आम्ही पोरा
काय करायला तो?
घ्या मारी घ्या बडी घ्या गोरा त्या दिन
आटले का आम्ही पोरा आटले
ओ दादा, मी काय धरा
आपल्या राम राम बी घाल नको काका.
ती गोटले ना आमले गंपास
उभा डेली बस तो.
राम राम बी घाल नको काका.
मी
बाडी कोण ऐकलं तू आधी काय मग आप्पा
नाही असं बैल तो
राम राम बी घाल जात ना का आपले जरा वर तरी घ्या गोरा.
खकाराला बी काम नाही दिलं दिनभर.
चल
पुराणा लिहूत नको रोजच्या आकले जाऊ दे
पुराण लिहू नका आबा.
मोकेले या उवाडा तो चले चल पुराणा बी लिहू नको दादा.
पुराणा फेक देत होता.
सिंगल एम सिंगल मागताय.
तुम्ही पुराण लिहिला त्याला गरज नाही पुराणा वस्तू तर वय का आम्हाला तरी भेट नाही का? मी बी केवट लय बरी
खूप आत ना आत
जाऊ दे
अरे 65 ना जोडणं जोडलं काय दिला ना पोटले जोडीली जाय.
येते का? नाही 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 बरोबर आहे आते.
31 आणि 32 ना गोरा मांगरा ना 31,000 ना बागे बागे गड चढला ना त्या
नाही आम्ही जातो त्याले.
तुम्हाला का बैलेले गुमी त्या लाईनू काय डे बारा आली येईल शकता बैला डे तुम्ही सांगा म्हणजे देऊ दादा.
आता काय सांगू मन सांगा ना विषय नाही.
बालाजी करा फक्त तुम्हाला हातनी बावनी युट्यूब मा बी सुद्धा आपण दोन्ही जण. थोडा थोडा असा रगबाज बोला.
जे नको दे भाऊ, 32,000 ना दे.
आता आबा काही रोई का?
मी कव्यान कव्या उतरे नो.
हो.
हा,
तू जाऊ दे दे.
छोटा आप्पा काही रोई का?
35 ना लिहिले पुरा बेटा.
कितला सांगा.
35 ना
काय?
त्याने कितला मागा?
त्या 32 32 ना
32,000 ना दिरा.
32,000 मागा गेले का
ना
35,000 रुपये.
ना?
दिरा 32,000 ना.
बाय काय दाबी मारतो तू इथला.
ठोक ठोक धाबी मारा नाही ठोक.
ये काय जामीन मारो तुला आम्ही.
बोला बालाजी महाराज की जय. 35.
बरोबर. दिला का?
अरे वाकडा तिकडा 30 ने 25,000 सांगेल यार.
35,000 ला.
35,000ला दिला गेला या मित्रांनो, 35,000ला दिला मित्रांनो. एक नंबर होता.
लय 10 रुपयाला.
हो या काय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपल्याला?
भूषण नारायण पाटील.
कुठले राहणार आपण?
मस्त.
मस्त वेचत. कसा केला व्यवहार आपण?
काय 35 ना.
35,000ला व्यवहार केलेला आहे आपण. थोडी गॅरंटी काय दिली मग कामाची?
सर्व कामाला आखलून पैसे.
फुल गॅरंटीचा बैल आपल्याला, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
5 रुपये बी द्या घ्यायचे नाही आपले.
बरोबर. मित्रांनो, उधार दिलेला आहे आपण हा.
हा, जोडीदारच येतो भाऊ.
35,000ला व्यवहार झालेला आहे. बरोबर. ओळखीचे म्हणून व्यवहार चांगला झालेला आहे आपण.
हा, मसाचे येते.
कसा वाटला यांचा व्यवहार?
8 दिवस आखलून वापस करून देतात ते, तरी घेऊन घ्या तुम्ही.
व्यवहार चांगला आहे. 8 दिवस आपण वापस होणार. बरोबर.
हो बुवा, आम्ही.
अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपले पाच बैल होते.
पाच बैल होते. आपली एक सकाळी जोडी विक्री झालेली.
दिली.
तर आपल्या बाजारामध्ये दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे. आणि कुठली खरेदी असते आपल्याला?
हो, आपली सर्व काष्टीची खरेदी.
काष्टीची खरेदी असते.
हो, बाजार चांगले आहे सध्या.
बरोबर. सध्या बाजार कसे भरताय मग? बाजार चांगले. त्याची पुढची बाजारात तैड भरतील आता, म्हणून शेतकरी बांधवांनी लवकर जोड्या खरेदी करायला पाहिजे आता.
हो हो.
तर काय किंमत वगैरे बाजारामध्ये ती?
त्यांचे सांगायला 1.5.
1,05,000 रुपये. आणि द्या घ्यायला?
द्या घ्यायला करू ना 5-10 हजार कमी.
5-10 हजार कमी होणार आहेत. काही मागणी वगैरे?
मागते त्यांना 71ला मागले.
71ला मागतायत. आणि दाताला आहे मग?
सहा दात करदात.
सहा दात करदात. काय गॅरंटी मग दोघांची?
सर्वे गाडा वक्कर हाकलून पैसे.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे स्वतः मालक असणार आहेत.
फुल गॅरंटी. मारक्या बट्या उसपट्या सर्व गोष्टींच्या काम.
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून आपण अनिल शेठ यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला यांच्याकडे, उदार व्यवहार होतो मित्रांनो. घ्या बरं पुढे जरा जोडी.
ए संदीप ले माऊली.
हे पहा जोडी वगैरे पहा. हातापायामध्ये संपूर्ण एकदम फुल गॅरंटीचे बैल आहेत. कामाला संपूर्ण चालू असेल. तर या मित्रांनो, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. सकाळपासून त्यांची एक जोडी विक्री झालेली आणि त्यांनी पाच बैल आणलेले आहेत, म्हणजे दोन जोड्या आणि एक सिंगल बैल आणलेला आहे. हे पहा, संपूर्ण कामाला चालू होती जोडी वगैरे. आणि एक सिंगल इकडे. काय याची किंमत काय?
त्याचे सांगायला 45.
45,000 रुपये. आणि द्यायला मग?
द्यायला देऊ ना 2-4-5 हजार कमी करू.
2-4-5 हजार कमी होणार आहेत. काही मागणी वगैरे याची मग?
हा, मागताय त्याला 35ला.
35ला. दाताला कसं आहे?
कर्जा देतो पण.
दाताला करदात आहेत.
हो, उभाटी आकलून पैसे.
गॅरंटी वगैरे याची मग? फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटी. हो,
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
तर मित्रांनो, पाच बैल आणलेले आहेत, म्हणजे दोन जोडे आलेले आहेत. एक जोडी सकाळी विक्री आलेली मित्रांनो. याचा व्यवहार 70,000ला आलेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला होता. उधार व्यवहार होतो यांच्याकडे. तर नाव नंबर सांगा आपल्याला.
नाव अनिल शेठ, मोबाईल नंबर 9579857703.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जर कोणाला जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर अनिल शेठ यांच्याशी नक्की संपर्क साधा.